बस्ती म्हणजे काय? तर बस्ती म्हणजे औषध, म्हणजे तेल किंवा काढा हे सिद्ध करून गुदमार्गाने आत प्रविष्ट करणे, यास आपण बस्ती म्हणतो. हा लार्ज इंटेस्टाईनमध्ये जातो. लार्ज इंटेस्टाईन हे वाताचे स्थान आहे आणि बस्ती वाताचे नियमन करणार आहे. आणि लार्ज इंटेस्टाईनमध्ये ॲब्झॉर्प्शन कॅपॅसिटी जास्त असते, चांगली असते. त्यामुळे कुठलंही दिलेलं औषध लवकरात लवकर ॲब्झॉर्ब करतं आणि विविध आजारांवर ते आजारानुसार काम करत असतं. म्हणून जेव्हा अगदी लहान मुले पण असतील, अगदी 7-8 महिन्याचे किंवा जन्मलेले वगैरे, आणि त्यांची पचनक्षमता सुद्धा चांगली नसेल, तेव्हा सुद्धा आपण तिक्त क्षीरबस्ती सुद्धा चांगल्या पोषणासाठी आपण गुदमार्गाने प्रविष्ट करतो, तेव्हा त्याचे लवकरात लवकर ॲब्झॉर्ब होतं आणि त्याचे पोषण चांगले होते. आणि बस्ती जेव्हा आपण घेत असतो तो आयुर्वेदा वैद्याकडनंच घ्यावा, नाहीतर त्याचे विविध साईड इफेक्ट होत असतात. बरेच जण वॉटर एनिमा असं देतात आणि मलशोधन करतात, पण असं शास्त्रोक्त असं कुठेही वर्णन नाही वॉटर एनिमाचं. त्यामुळे आयुर्वेदिक वैद्याकडून शास्त्रोक्त पद्धतीनेच आपण बस्ती घ्यावा, नाहीतर त्याचे विविध साईड इफेक्ट आणि व्यापद निर्माण होत असतात.